हे तुम्ही सर्वांनी करणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या कुठल्या देवाला मानता, देवीला मानता, परमेश्वराला मानता, डोळे बंद करून त्याला हे सांगा की हे देवा परमेश्वरा, मी तुला आज शरण आलो आहे. माझं सगळं आयुष्य तुझं आहे. माझ्याकडून जे काही करून घ्यायचं आहे ते तू ठरव. माझा उद्धार करायचा आहे तेही तू ठरव, की मला दुर्गतीला न्यायचं आहे ते तू ठरव. पण आजपासून माझं सगळं आयुष्य, माझं सर्वस्व मी तुला अर्पण करतो. यापुढे माझं जे काही करायचं आहे ते तू ठरव. माझ्याकडून चांगली कामं करून घे, लोकांना मदत करून घे, तुझी जी काही इच्छा असेल ती माझ्यामार्फत पूर्ण करून घे. माझं सर्वस्व मी आज तुला अर्पण करतो. अशा प्रकारे आपल्या परमेश्वराला सांगून त्या परमेश्वराचं नामस्मरण सतत चालू ठेवा. परमेश्वर तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल ही मी खात्री देतो. अशी अनेक उदाहरणं माझ्याकडे आहेत ज्यांनी हे केल्यामुळे त्यांचं आयुष्य बदललं आहे. आता आपल्या परमेश्वराचं कुठलं नामस्मरण करावं हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये आपल्या देवाचं नाव सांगा, त्याचं नामस्मरण करण्यासाठीचं नाव तुम्हाला देतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मदत होईल. धन्यवाद.